डिझेलच्या पंपावरच गोंधळ नाही आहे, तर माल वाहतूक ठप्प झाल्यामुळे संपूर्ण जीवनावश्यक वस्तू जीवनावश्यक वस्तू अगदी टँकरनं अनेक ठिकाणी पाणी पुरवठा होतो, टँकरनं दूध पुरवठा होतो, भाजी, धान्य, कडधान्य सगळ्या जीवनावश्यक वस्तूंच्या पुरवठ्यावर परिणाम झालेला आहे आणि राज्यामध्ये गोंधळाची स्थिती आहे. लोक रस्त्यावर उतरले, पोलिसांवर हल्ले झाले. या संदर्भात राज्य सरकारनं तातडीनं पावलं उचलणं गरजेचं आहे आणि केंद्राकडे या इकडे या संदर्भात जाऊन चर्चा करणं गरजेचं आहे. हिट अँड रन हा अत्यंत गंभीर प्रकार आहे, त्याच्याविषयी कोणाचं दुमत असण्याचं कारण नाही. पण जी परिस्थिती राज्यामध्ये उद्भवली आहे ती अभूतपूर्व आहे आणि हे प्रकरण चिघळत गेलं तर मला असं वाटतं सामान्य माणसाला याचा त्रास सहन करावा लागेल.
Sir hit hit and run case मामले में जो।
देखिए, हिट अँड रन ये बहुत गंभीर मामला है, उसमें कोई दो राय नहीं. लेकिन मैं महाराष्ट्र में देख रहा हूँ, सभी जो ड्राइवर्स, वाहन चालक बोलते हैं हम उनको, वो स्ट्राइक पर है, सड़क पर उतरे हैं, पेट्रोल पंप में गड़बड़ है, सब भीड़ है और ये सब ट्रक्स वगैरह बंद है. तो इस राज्य में, हमारे राज्य में मैं देख रहा हूँ, पानी से लेकर दूध तक, सब्जी, अनाज, सबके डिस्ट्रीब्यूशन के ऊपर बहुत बड़ा एक समस्या खड़ी हो गई. तो राज्य सरकार और केंद्र सरकार में उस पर बातचीत होनी चाहिए.
तर काँग्रेसचे अनेक लोक भाजपामध्ये चालले आहेत.
सर, काँग्रेस पक्षश्रेष्ठी आणि उद्धव ठाकरे यांच्यावर काँग्रेस प- पक्षश्रेष्ठी आणि उद्धव ठाकरे यांच्यावर अ, फोनवर चर्चा झाली आहे.
हा, काहीतरी एकाने विचारा,
उद्धव ठाकरे लवकरच दिल्लीला जाणार आहेत का?
असं आपल्याला कोणी सांगितलं आहे ना? आपल्याकडे अशी माहिती कोणी दिली? असं मला जर माहिती मिळाली तर बरं होईल. बघा, काँग्रेसचे वरिष्ठ दिल्लीतले आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये नेहमी चर्चा होत असते. मी मागे म्हणालो की दोघांमध्ये उत्तम संवाद आहे. तसं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि उद्धव ठाकरेंमध्ये चांगला संवाद आहे. म्हणजे एकूणच महाविकास आघाडीमध्ये आमच्या तीन पक्षामध्ये चांगला संवाद आहे आणि जवळजवळ जागा वाटपाचा जो विषय आहे त्याच्यामध्ये आम्हाला कोणती अडचण दिसत नाही.
तर काँग्रेसचे.
आणि भविष्यामध्ये जर आम्हाला गरज पडली तर नक्कीच आम्ही.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.